नमस्कार मित्रांनो, पुनश्च आपलं स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. बांधकाम कामगारांच्या प्रश्नांचे अनेक समस्यांचे निराकरण आपण या व्हिडिओत करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पाहत राहा. तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्हाला समजेल मित्रांनो. तर मित्रांनो, काहींना या बांधकाम कामगार यामध्ये नोंदणी करायची असेल किंवा काहींचे रिन्युअल करायचे असतील आणि काहींनी या बांधकाम कल्याणकारीमध्ये नाव नोंदणी केली असतील पण त्यांचे हे Form Pending दाखवत असेल तर अशा काहींचे प्रश्न असतील आणि त्यातच काही मित्रांचे फॉर्म हे अप्रुव्हल झाले आहेत पण अशा मित्रांना भांडी संच असेल, सेफ्टी किट असेल तर त्यांना आतापर्यंत भेटले नाहीत, तर अशांनी देखील काय करावे? तर मित्रांनो, आधी आपण पाहूया की ज्यांनाही नव्याने नाव नोंदणी करायची आहे अशांनी आता सी एस सी सेंटर असेल किंवा महा ई सेवा केंद्र असेल तर अशा ठिकाणी आता हे बांधकाम कामगारांचे नाव नोंदणी असेल होणार नाही मित्रांनो. आधी नोंदणी या ठिकाणी चालू होते पण आता ही नोंदणी होणार नाही मित्रांनो. तर आता तुम्ही अशा सेंटरला न जाता आपल्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आता ही सेवा चालू करण्यात आलेली आहे मित्रांनो. तालुक्याच्या ठिकाणीच हे ऑफिस चालू करण्यात आलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला नवीन नाव नोंदणी करायचे असेल किंवा एक वर्षानंतर जे रिन्युअल करायचे असते तर तुम्हाला हे काम आता तुम्हाला मित्रांनो तालुक्याच्या ठिकाणीच करावे लागणार आहे. तर नवीन नाव नोंदणी व रिन्युअल यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागतील याची सविस्तर माहिती तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओत सांगण्यात आलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून देखील तुम्ही हे सविस्तर पाहू शकता. तर यापुढे असेल मित्रांनो, काहींचे फॉर्म हे पेंडिंगमध्ये आहे, अशाने आता काय करायचे तर अशा मित्रांना आता पेंडिंगची माहिती तालुक्याच्या ठिकाणी न जाता त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी जे ज्यांचे मेन ऑफिस आहे तेथूनच तुम्हाला पेंडिंगचे निराकरण तेथून मिळू शकेल. तर हे क्लिअर झालं येतोय. तर यातून एवढेच आपल्याला माहिती ठेवायची आहे की नवीन नाव नोंदणी असेल आणि रिन्युअल असेल तर अशा दोन कामासाठी मित्रांना तालुक्याच्या ठिकाणी जावे लागणार आहे आणि ज्यांचे Form Pending असेल अशांनी जिल्ह्याच्या ठिकाणी जावे लागणार आहे. तर हे पण इथे क्लिअर झालं. तर पुढे पाहूया, ज्यांचे फॉर्म हे अप्रुव्हल झाले आहे तर यांना भांडे संच असेल, सेफ्टी किट असेल अजूनपर्यंत भेटलेले नाही तर अशांनी काय करावे? चला तर पाहूया पुढे. तरी तुम्ही जे काही या व्हिडिओवरती किंवा चॅनलवरती नवीन आला असेल तर त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला देखील लाईक करत जावा, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आणि नवीन अपडेट्स जे काही आहेत तर तुम्हाला सर्वात आधी भेटत राहतील.
धन्यवाद मित्रांनो. जर ज्यांचे फॉर्म हे अप्रूव्ह झाले आहे अशांनी जे एजंटच्याद्वारे फॉर्म भरलेले असतील तर त्यांच्याद्वारे हे किट संच प्राप्त करून घ्यावे किंवा नसेल तर त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी देखील जाऊन सेफ्टी किट असेल किंवा भांड्यांचे संच असेल तेथून देखील ते घेऊ शकता. आधी हे विचारणा तालुक्याच्या ठिकाणी करा, कारण काही ठिकाणी ही सुविधा बदललेली आहे मित्रांनो. आता हे ऑनलाईन सेवा तात्पुरती तरी बंद झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला हे प्रोसेस करावी लागणारच आहे. मित्रांनो, भांडे किट असेल, सेफ्टी किट असेल, हे जिल्ह्याच्या ठिकाणाहूनच तुम्हाला याची माहिती मिळू शकेल आणि तुम्हाला देखील हे किटचं संच जे आहे ते जिल्ह्याच्या ठिकाणाहूनच मिळून जाईल. आता तरी ही सेवा बंद आहे, जसे चालू होईल ही सेवा तर तुम्हाला या चॅनलवरती व्हिडिओज भेटून जाईल. आतापर्यंत ज्यांनीही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाने सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल बेल आयकॉनला देखील क्लिक करून ठेवा. यापुढे येणारे व्हिडिओज असतील ते तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, एवढीच ही माहिती होती. तर याच्या पुढे याच्या संदर्भात काही व्हिडिओ असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.